नमस्कार. आज आपण पंडित श्रीराम शर्मा आचार्यजींच्या उदारता और दूरदर्शिता या पुस्तकातल्या काही खूप महत्त्वाच्या विचारांना समजून घेणार आहोत. चला तर मग या विश्लेषणातून पाहूया की आपली संकुचित वृत्ती सोडून एक उदार आणि दूरदृष्टीचा दृष्टिकोन आपल्या आयुष्यात किती मोठे आणि सकारात्मक बदल घडवू शकतो.
तर या प्रवासात आपण सहा महत्त्वाच्या मुद्द्यांवरून जाणार आहोत. सगळ्यात आधी आपण संकुचितपणा म्हणजे काय आणि तो एक दोष का आहे हे पाहू. त्यानंतर टीकेच्या दुधारी तलवारीबद्दल बोलू. मग त्यावर उपाय म्हणून गुणचिंतनावर लक्ष देऊ. पुढे विचारांची खरी उदारता काय असते, धार्मिक कट्टरतेमागचं सत्य काय आहे आणि शेवटी आपल्या रोजच्या व्यवहारात उदारता कशी आणायची हे समजून.
चला तर मग आपल्या चर्चेची सुरुवात करूया त्या मूळ गोष्टीपासून, जी आपल्या वैयक्तिक आणि सामाजिक वाढीमध्ये सगळ्यात मोठा अडथळा ठरते, आणि ती म्हणजे संकुचितपणा. हा फक्त एक छोटा मोठा दोष नाहीये, तर ही एक अशी भिंत आहे जी आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवते.
संकुचितपणा म्हणजे नेमकं काय? तर ही फक्त मर्यादित विचारसरणी नाही, त्याहीपेक्षा जास्त ही एक प्रकारची हिशोबी मानसिकता आहे. म्हणजे बघा, इथे प्रत्येक मदत किंवा सहकार्य हे काहीतरी परत मिळेल या अपेक्षेनेच केलं जातं. जणू काही आपण नात्यांमध्ये सुद्धा नफातोट्याचाच हिशोब करत आहोत. आणि ही वृत्ती खऱ्या उदारतेची शक्यताच मुळापासून उपटून टाकते.
अच्छा, तर ही संकुचित वृत्ती ओळखायची कशी? याची काही स्पष्ट लक्षणं आहेत. जसं की इतरांची प्रगती किंवा कौतुक सहन न होणं, प्रत्येक गोष्टीत फक्त स्वतःचा फायदा शोधणं. पण ह्या सगळ्यामध्ये एक सवय सगळ्यात घातक आहे आणि ती म्हणजे सतत दुसऱ्यांमध्ये दोष शोधत राहणं, ज्याला परदोष दर्शन असंही म्हणतात. आणि हीच सवय पुढे जाऊन टीकेचं रूप घेते.
हो, ही सतत दोष शोधण्याची सवय आहे ना, ती हळूहळू एका जास्त विनाशकारी वृत्तीमध्ये बदलते, जिला आपण टीका म्हणतो. आणि ही टीका म्हणजे एक दुधारी तलवार आहे, जी वापरणाऱ्याला आणि ज्याच्यावर वापरली जाते त्या दोघांनाही तितकंच जखमी करते.
विचार करा, जेव्हा एखादा अधिकारी आपल्या हाताखालच्या कर्मचाऱ्याला असे कठोर शब्द बोलतो, तेव्हा ते शब्द फक्त एक अपमान नसतात, ते थेट एखाद्याच्या आत्मसन्मानावर चाकूने वार केल्यासारखेच असतात.
आणि मग इथे खूप महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. खरंच ज्या शब्दांनी थेट आत्मसन्मानावरच हल्ला होतो, त्या शब्दांमधून कोणी सुधारू शकतं का? अजिबात नाही. अशा कठोर टीकेमुळे भावना फक्त दुखावल्या जातात आणि सकारात्मक बदलाची शक्यता जवळजवळ संपून जाते.
म्हणून लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट हीच आहे की टीका दोन्ही बाजूंना सारखंच नुकसान पोहोचवते. हा फक्त आपले शत्रू वाढवण्याचा सोपा मार्ग नाही, तर आपल्या आतल्या संकुचित वृत्तीचं प्रदर्शन आहे, जे आपल्याला इतरांपासून आणखी दूर घेऊन जातं.
ठीक आहे, मग ह्या नकारात्मकतेच्या चक्रातून बाहेर पाडायचं कसं? ह्यावर एक खूप सोपा पण तितकाच शक्तिशाली उपाय आहे आणि तो म्हणजे गुणचिंतन. सोप्या भाषेत सांगायचं तर इतरांच्या चुका शोधण्याऐवजी त्यांच्यातल्या चांगल्या गोष्टी जाणीवपूर्वक शोधण्याचा आणि बोलून दाखवण्याचा सराव कर.
याबद्दल गोस्वामी तुलसीदासांनी किती सुंदर सांगितलंय. ते म्हणतात की संतांचं चारित्र्य कापसासारखं शुद्ध असायला हवं, जो स्वतः कितीही त्रास सहन करतो पण दुसऱ्यांचे दोष झाकतो. किती मोठी गोष्ट आहे ही.
आणि हे फक्त पुस्तकातल्या गोष्टी नाहीत हं. बेंजामिन फ्रँकलिन यांचं उदाहरण बघा. तरुणपणी ते खूप टीका करायचे, ज्यामुळे त्यांचे कोणी मित्रच नव्हते. पण नंतर त्यांनी ही एक सवय बदलली. त्यांनी टीका करणं सोडून लोकांची प्रशंसा करायला सुरुवात केली आणि त्यांचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं.
तर इतरांमध्ये चांगलं पाहण्याची ही जी सवय आहे, ती आपल्याला उदारतेच्या एका खूप मोठ्या आणि व्यापक संकल्पनेकडे घेऊन जाते आणि ती म्हणजे विचारांची उदारता. ही खरी उदारता फक्त पैसे किंवा वस्तू देण्यापुरती मर्यादित नसते.
बऱ्याचदा काय होतं, आपण ज्याला उदारता समजतो ना, ती फक्त आपल्या कुटुंबापुरती किंवा आपल्या जवळच्या लोकांसाठीच असते. कधीकधी तर त्यामागे सामाजिक प्रतिष्ठा जपण्यासारखे स्वार्थी हेतू असतात. खरं तर ही खरी उदारता नाहीच, हे तर संकुचित वृत्तीचंच एक वेगळं रूप आहे.
आणि आता आपण या वैचारिक संकुचिततेच्या एका अशा रूपाबद्दल बोलूया जे कदाचित सर्वात धोकादायक आणि आव्हानात्मक आहे, आणि ते म्हणजे धार्मिक कट्टरता. ही खऱ्या उदारतेची सगळ्यात मोठी परीक्षा असते.
हे बघा, आपल्या धर्मावर श्रद्धा असणं यात काहीच गैर नाही, उलट ते खूप महत्वाचं आहे. पण अडचण तेव्हा सुरू होते जेव्हा ही श्रद्धा फक्त आमचाच धर्म श्रेष्ठ ह्या भावनेत बदलते. हीच भावना मग पुढे जाऊन संघर्ष आणि द्वेषाचं बीज बनते.
या संदर्भात हजरत इब्राहिम यांची एक खूप मार्मिक कथा आहे. ही कथा आपल्याला शिकवते की आध्यात्मिक अभिमान किती धोकादायक असू शकतो आणि असहिष्णुता आपल्याला देवापासून किती दूर घेऊन जाऊ शकते.
या दैवी वाणीचा संदेश किती स्पष्ट आणि खोल आहे, नाही का? जर देव स्वतः इतका सहनशील आहे, तर आपण इतरांचा न्याय करणारे कोण? यातून हेच दिसतं की धार्मिक कट्टरता अगदी चांगल्यातल्या चांगल्या माणसालाही चुकीच्या मार्गावर नेऊ शकते.
ठीक आहे, मग हे सगळे मोठे विचार आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या वागण्या बोलण्यात कसे आणायचे? कारण खरी उदारता हे मोठ्या तत्वज्ञानात नाही, तर आपल्या छोट्या छोट्या कृतींमधूनच दिसून येते.
एखाद्या व्यक्तीचं खरं चारित्र्य कधी दिसतं माहितीये? ते मोठ्या किंवा शक्तिशाली लोकांशी कसं वागतात यात नाही, तर जे त्यांच्यापेक्षा कमकुवत किंवा लहान आहेत असं समजलं जातं, त्यांच्याशी ते कसं वागतात यात दिसतं.
आणि हेच आहे व्यवहारातल्या उदारतेचं खरं सार. प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक समाजाचा मार्ग हा त्यांच्या गरजांनुसार आणि परिस्थितीनुसार बनलेला असतो. दुसऱ्याच्या मार्गाला कमी लेखणं ही एक खूप मोठी चूक आहे. खरी उदारता तर सगळ्या मार्गांचा आदर करण्यात आहे.
चला तर मग आज आपण काय काय पाहिलं यावर एकदा पटकन नजर टाकूया. आपण संकुचित, दोष शोधणाऱ्या मनापासून सुरुवात केली, टीकेचे दुष्परिणाम पाहिले आणि गुणचिंतनाचा उपाय वापरून एका विशाल आणि उदार वृत्तीपर्यंतचा प्रवास कसा करायचा हे समजून घेतलं.
आणि या संपूर्ण चर्चेचं सार एकाच वाक्यात आहे. खरी महानता इतरांमध्ये दोष शोधण्यात नाही, तर कापसासारखं बनून इतरांचे दोष झाकण्यात आणि त्यांचे चांगले गुण सर्वांसमोर आणण्यात आहे. तर मग जाता जाता एक विचार करूया. हा उदारतेचा गुण आपल्यात आणण्यासाठी आज आपण आपल्या आयुष्यात असं कोणतं एक छोटंसं पाऊल उचलू शकतो?